पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठ Solapur आणि विद्यार्थी विकास विभाग यांच्या वतीने युवा स्पंदन सांस्कृतिक महोत्सव 2024चे आयोजन करण्यात आले होते. 19 मार्च 2024 रोजी या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. याच युवा स्पंदन कार्यक्रमांतर्गत फॅशन शोचे देखील आयोजन करण्यात आले होते. यामध्ये केमिकल सायन्स डिपार्टमेंटच्या विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांक पटकावला. आनंदी चव्हाण, पायल लोखंडे, स्नेहा बिराजदार, नेहा राजमाने, अंजली गवळी, अपेक्षा दीक्षित, सृष्टी चाफाकरंडे, कृतांजली चव्हाण, गणेश मुजमुले, सत्यम क्षीरसागर, विशाल माने, शांतीनाथ दळवे, शुभम लंगोटे आणि ओंकार सुरवसे या विद्यार्थ्यांनी या फॅशन शोमध्ये सहभाग नोंदवला होता. फॅशन डिझायनर सैपन इनामदार यांनी हा शो डिझाईन केला होता. कार्यक्रमासाठी सुनंदा शेंडगे, रेणुका कळमणकर, वैशाली कंदले हे परीक्षक म्हणून लाभले होते. सैपन इनामदार यांच्यामुळेच केमिस्ट्री डिपार्टमेंटला प्रथम पारितोषिक मिळाल्याचे सहभागी विद्यार्थ्यांनी बोलून दाखवले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजश्री सांगोळकर, विजयालक्ष्मी कोकणे, डॉक्टर मुकुंद माळी यांचे सहकार्य लाभले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.